अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, थंबनेलवरून सर्वांना समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ गुरुपौर्णिमेनिमित्तच आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच ताई दादा खूप साऱ्या सेवा करणार आहेत, पण बऱ्याच वेळेला कामामुळे किंवा लहान मुलं असल्यामुळे कोणतीच सेवा करायला जमत नाही. बघा, असं देवासमोर तासन तास बसून सेवा करायला जमत नसेल तर त्यांच्यासाठी अगदी पाच दहा मिनिटात होणारी स्वामी महाराजांची सर्वश्रेष्ठ सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता बघा, स्वामींची सेवा म्हणलं की सर्व स्वामींच्या सेवा ही खूप श्रेष्ठच असतात. असं नाही की ही लहान सेवा ती मोठी सेवा. स्वामी सेवा म्हणले की सर्व सेवा ह्या मोठ्याच असतात आणि खूप प्रभावी असतात. पण आपली ज्याची त्याची इच्छा की स्वामींची कोणती सेवा करायची. बऱ्याच वेळेस आपण काय करतो की स्वामींची एक सेवा करतो, त्याच्याबरोबर स्वामींची दुसरीही सेवा करायला सुरू करतो. असं करून आपण एक दोन सेवा एकदाच करतो. मग त्याच्यामुळे काय होतं की गडबड होते आणि आपल्या सेवेवर पूर्णपणे लक्ष राहत नाही आणि आपलं मन हे चलबिचल होतं, इकडे तिकडे जातं. त्याच्यामुळे कोणतीही सेवा करत असताना एकच सेवा करा, साधी सोपी का असणार, लहान का असणार, एकच सेवा करा आणि तीही मनोभावेने आणि अंतःकरणाने करा. कारण स्वामी महाराजांना जी आपण मनोभावेने श्रद्धेने अंतःकरणातून सेवा करतो ती सेवा खूप प्रिय असते. तर चला तर बघूया आजची सेवा कोणती आहे. तर बघा, तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला हे काम रोज तुमच्या घरामध्ये करायचं आहे. हे जर काम तुम्ही नित्यनियमाने रोज तुमच्या घरात केलं तर स्वामी महाराजांचा वास सदैव तुमच्या घरामध्ये राहणार आहे. या सेवेने आपल्या घरातील सकारात्मक वातावरण राहणार आहे. घरामध्ये सदैव सुख, समाधान, आनंद आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये राहणार आहे आणि घरातील वातावरण हे शांतमय आणि समाधानी राहणार आहे. तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जावी, नकारात्मकता जी आहे ती बाहेर जावी आणि आपल्या घरातील वातावरण एकदम शुद्ध व्हावं. लहान मुलं म्हणा, चिडचिडपणा म्हणा, घरातील वादविवाद म्हणा, भांडणे तंटणे म्हणा किंवा घरातील असं वेगळं वातावरण जे काही तर ते सर्व काही नाहीसं व्हावं आणि घरातील सर्व व्यक्ती समाधानी, सुखाने, आनंदाने राहावं हे प्रत्येकाला वाटतच असतं. तर त्याच्यासाठी जर ही तुम्ही सेवा केली तर या सेवेने प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्या घरामध्ये सूक्ष्म सूक्ष्म रूपाने नांदतील. आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात स्वामी महाराज राहत असतात, त्या म्हणजे या सेवेने. तर ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची आहे, ती कधीपासून सुरुवात करायची आहे, ते सर्व काही आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग व्हिडिओ स्किप न करता सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व सेवा, सर्व काही माहिती व्यवस्थित नीट मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे की गुरुपौर्णिमा ये येण्यापर्यंत तुम्हाला ही सेवा तुमच्या घरात रोज नित्यनेमाने करायची आहे. आणि बघा, ज्यावेळेस आपण कोणतीही सेवा करतो त्यावेळेस संकल्प करत असतो. तुम्ही ही सेवा संकल्प करून करू शकतात किंवा संकल्प नाही केला तरीही चालतो, किंवा ही सेवा फक्त आणि फक्त तुम्ही स्वामी महाराजांसाठी, स्वामींची सेवा करण्यासाठीही करू शकतात. निस्वार्थ भावनेने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात, किंवा तुमच्या मनात कोणती तरी मोठी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. बघा, आता ही सेवा बऱ्याच वेळेस आपण कोणतीही सेवा संकल्पयुक्त केली तर काही अडथळे आले, मासिक धर्म आला किंवा कुठेतरी गावाला गेला तर तुमची ती सेवा खंडित होते आणि ती सेवा तुम्हीच करावी लागत असते. पण ही जी सेवा आहे तर मासिक धर्म आला किंवा काही अडचण आली तर ही सेवा तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरी पण चालते. अशी ही सेवा एकदम साधी आणि सोपी आहे. तर ही सेवा करण्यासाठी तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायलाच पाहिजे. फोटोशिवाय मूर्ती तुमच्या घरात असायला पाहिजे, कारण जी सेवा तुम्हाला करायची आहे तर ती सेवा तुम्हाला मूर्तीवर, स्वामी महाराजांच्या मूर्तीवरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. दररोज नित्य नियमाने तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी महाराजांच्या मूर्तीवर छान असा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कशाने करायचा बघा, तुम्ही पंचामृताने करू शकता, दह्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा स्वच्छ जलाभिषेकसुद्धा तुम्ही करू शकता, स्वच्छ पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आता बऱ्याच वेळेस आपल्याला दररोज पंचामृत भेटेल किंवा दही भेटेल असं बऱ्याच वेळेस काहीतरी अडचणी येत असतात, तर सर्वात साधी आणि चांगली म्हणजे तुम्ही स्वच्छ पाण्याने सुद्धा स्वामी महाराजांचा दररोज अभिषेक करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्प कसा करायचा आहे, मठात मठ असेल, केंद्र असेल तर तुम्हाला तिथं खडीसाखर, नारळ नारळ फूल ठेवून स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, तुमची इच्छा सांगायची आहे. आणि नंतर घरी आल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे, म्हणजे संकल्प पहिल्या दिवशीच करायचा आहे तुम्हाला. संकल्प केल्यानंतर छान अशी स्वामी महाराजांची पूजा ती उरकून घेतली की तुम्हाला सर्व देवां देवांना अंघोळ घालून, अभिषेक घालून सर्व देवांची पूजा झाली की तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू अष्टीगंध लावून थोड्या फूल टाकून अक्षर टाकून स्वामी महाराजांची मूर्ती तुम्हाला त्या तांबणामध्ये ठेवायची आहे. आणि नंतर पाणी घ्या किंवा दूध घ्या किंवा दही घ्या, तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांचा अभिषेक दररोज नित्य नियमाने तुम्हाला स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर स्वामी महाराजांचा अभिषेक करताना सेवा कोणत्या करायच्या, तर चला तर ती सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता प्रत्येक वेळेस आपण स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना सोळा वेळेस पुरुष सुक्तम, सोळा वेळेस पवमान सुक्तम असं म्हणून आपण अभिषेक करत असतो. पण ही सेवा तुमची दहा पंधरा मिनिटात होणारी ही सेवा तुम्हाला या एकवीस दिवसात, ही सेवा तुम्ही एकवीस दिवसाची करू शकतात. मासिक धर्म आला तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दहा पंधरा दिवस आधीसुद्धा ही सेवा करू शकतात किंवा सात आठ दिवसातसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तर ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस पवमान सूक्त म्हणायचं आहे आणि तारक मंत्र एक वेळेस म्हणायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ हा षटाक्षरी मंत्र अकरा माळी तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, एक वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस पवमान सूक्त, तारक मंत्र एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ हा अकरा वेळेस अकरा माळी मंत्र तुम्हाला म्हणत म्हणत तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर छान असा मनोभावेने, अंतकरणाने आणि स्वामी महाराजांवर श्रद्धा ठेवून तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. आणि ही अभिषेक सर्व काही झाल्यानंतर स्वामी महाराजांना छान असं स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून घेऊन स्वामी महाराजांना छान असा हिना अत्तर लावून, स्वामी महाराजांचे वस्त्र घालून, स्वामी महाराजांना अष्टीगंध लावून, स्वामी महाराजांच्या आवडतं पिवळ्या कलरचं फूल, ही सेवा करेपर्यंत पिवळ्या कलरचं जर फूल तुमच्याकडं असेल तर दररोज स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. आणि नंतर जो काही नैवेद्य आहे तो ठेवून स्वामी महाराजांची छान अशी दररोज आरती करा. आणि नंतर ते जे तीर्थ आहे, स्वामी महाराजांना अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते पाणी म्हणजे तीर्थ, एक प्रकारचं तीर्थच आहे आणि ते अमृतापेक्षा कमी नाही, अमृतच, ते आपल्यासाठी अमृतच आहे. तर ते तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने ते तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीला ते तीर्थ पिण्यासाठी द्यायचं आहे. आणि नंतर जे काही तीर्थ उरलेलं असतं तर ते घरामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ते शिंपडायचं आहे.
प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला ते शिंपडायचं आहे. बाथरूम सोडून सगळीकडे घरामध्ये तुम्हाला ते तीर्थ शिंपडायचं आहे आणि घरातील जे आजारी व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा पिण्यासाठी द्यायचं आहे, जेणेकरून त्यांचंही आजारपण नाहीसं होतं. तर ही सेवा तुम्ही येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत आवर्जून करा. बघा, तुम्हाला दुसरी कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर ही साधी साधी आणि सोपी ही सेवा तुम्ही आवर्जून करा. आणि ही सेवा तुम्ही एकवीस दिवस करा किंवा पंधरा दिवस करा किंवा सात दिवस, जेवढे दिवस तुम्हाला ही सेवा करणं होईल तेवढे दिवस तुम्ही ही सेवा निस्वार्थ भावनेने करा. बघा, आपण स्वामी महाराजांना काहीही नाही मागितलं तरी पण स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करतात. आपल्याला जे पाहिजे ते स्वामी महाराज देतात. जे योग्य आहे आपल्यासाठी ते स्वामी महाराज आपल्याला देतात. फक्त ही स्वामी सेवा तुम्ही नक्की करून बघा. आणि ही सेवा करताना तुम्हाला जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहार करून तुम्ही सेवा कोणतीच करायची नाही. तर अशी ही होती आजची प्रभावी आणि खूप सर्वश्रेष्ठ सेवा. कारण या सेवेने तुमच्या जीवनातील खूप साऱ्या अडचणी नाहीशा होऊन तुमच्या जीवनातील मार्ग मोकळे होणार आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छाही पूर्ण होणार, ते म्हणजे या सेवेने. तर ही सेवा तुम्ही आवर्जून मनोभावेने, अंतकरणाने आणि स्वामी महाराजांकडे काहीही न मागता करा. मागण्याच्या आधी स्वामी महाराज ती तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. तुमच्या कोणतीही गोष्ट असो त्याचं शंभर टक्के निवारण होणारच. तर चला मग आजपासूनच या सेवेला सुरुवात करा. चला तर भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.